मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय.
गाईज बघा कसं आम्हाला तांदूळ भरावा लागतं त्याच्यामध्ये. बॅगमध्ये टाकून घेतलेलं आहे आपलं. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तर आपली मस्त मॉर्निंग झाली आहे लवकरच, मस्त की देवबिव आपण धुतलेले आहेत ना. आज आहे संकष्टी, तर संकष्टीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आपण चहा बी घेतलेला आहे ना. आज मला खूप कामं आहेत, कसं मग माझे मिस्टर आज घरात आहेत, आज संडे आहे त्याच्यामुळं घरात आहेत. तर मी बोललो आज तांदूळ बिंदूळ भरायचे, तर लास्टपर्यंत आपला ब्लॉग बघा, तर ब्लॉगमध्ये काय काय होते ते. तर चला गाईच आता कंटिन्यू करू आपण ब्लॉग पूर्ण. छानपैकी दिवा बत्ती मिनी केलेली आहे आणि बघा देव सगळे धुतलेले आहेत मिनी. मला काय फुलं काय भेटले नाही देवाला भरायला, तर तरी मस्तपैकी मिनी देव बिव धुतलेले आहेत ना. मंदिर सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे बघा छानपैकी. असं सकाळचं वातावरण ना खूप छान वाटते. आमच्या मॅडम आलेल्या आहेत मला भाजी घेऊन. असा मंडळी आभार आहे, बसून घ्या ना. <laughs> गाईज असं काही नाही, आमच्या या ताई गेलेल्या पेनला, त्यांना सांगितलेली मी भाजी कोथिंबीर तांबाटे सांगितलेली, तर त्या माझ्यासाठी घेऊन आलेले आहेत. आता त्यांच्यासाठी मस्त की मी स्पेशल चहा ठेवते. आज संकष्ट आहे ना, आम्ही तर घेतलेले आहे, तर तुमच्यासाठी मस्त की मी चहा ठेवते. आणि माझी भाजी द्या इकडे, मस्त की कोथिंबीर आणलेली आहे. तर चला मी जास्तच चहा ठेवलेला आहे, म्हणून देते मिस्टरांना बी ना मी बी घेते.
एक किलो मुगाचा हलवा लागतं, एक किलो वाळ्याच्या शेंगा.
बघा माझ्या मिस्टर आई <laughs> किती मोठा दूध आणलेला आहे.
जून झाली आहे कावलं, जून झाली तो काय
अरे नाही कौला तो
नाही नाही
कौला आहे.
कौला.
पक्का कावला नाही, जून झाली,
मग बघ कापून कापून बघ, जून नाही झाला ग, कापून बघ ना, अजून झाले ग तो.
जून झाली. काला तो खराब करशील
हा मी नाही खात दुध्या, मला नाही आवडत, मला दुध्याचा हलवाच आवडतं.
तो मुगाच्या डाळ मग म्हणा तुझ्या हलवाच लागतो.
मी ना टाकीन बनवून
बनवून द्या.
त्याला नाही टाकी लागत,
द्या. <laughs>
त्याला अजून एक लिटर दूध लागेल आणायला.
हो दूध आणून द्या, बनवू का आपल्याला? पण चांगला निघला तर बरा तो.
एक लिटर दूध लागेल.
हा ए कौला असं नाही हो, कवजलीला
चांगला आहे.
वाघ आता तू आणि या कर आणि खीस खीस खवा आण त्याला,
ना तुम्ही बघता बनवता. हा खावा टाकू का गाईस?
मस्त लागेल.
बघू टाइम भेटला तर आपण दुधी हलवा बी बनवू.
मी ना खवा आणला बरं पेटवाय.
पण हा चांगला निघते का नाही काही माहिती नाही, खूप मोठा आहे, जाड आहे. चल बघू.
दहा रुपये घेतला त्या दिवशी, तो गाजर टाकलो दोन तीन ध्यान नुसता लाल लालच झाला त्याचा गाजर दूध हलवा.
हा क हम्म गाईस आता आपण कामाला लागू.
उठलेलो मी पाच वाजता, परत झोप आली, झोपलो.
मग
तर कमवून
चला पटापट आता कामं करते, खूप टाइम झालेला.
तू देत नाही
आणि न्याव का भाऊ
लोक कशाला जमले तिथं? काय आहे, काही फंक्शन आहे का?
हे टाकी तुला तू करू नको काय.
नाही सुट्टी आहे म्हणून आलोय.
गाईज हे बघा आमचे तांदूळ अजून इथं भरायचे आहेत आतमध्ये.
तू खेळ चल, कार चल.
काढा बाहेर काढा, इकडे घ्या, या साईडला घ्या.
चल हो बाजूला.
अगं जरासच टाका, नीट टाका.
ती कार आली दे.
हे जे भाकरीचे तांदूळ आहेत एवढेच आहेत, आता दुसऱ्या भरायला लागतील या वर्षीच्या याच्यामध्ये. आता पूर्ण टाकी साफ करायला लागेल. बाबा बाबा
हो बाजूला.
उन्हात ठेवू
वा वा साईडला
म्हणून ठेवायला लागत आहे.
त्याच्या खाली पेपर टाक,
पेपरच टाकायला लागेल.
त्याचे एक पिशवी असेल मोठी, ती टाक, त्याच्यावरती पेपर टाक.
कोण केले सगळं मगाशी ते.
उठलं किती वाजता? दहा वाजता.
खाली एक पिशवी टाक, त्याच्यावरती पेपर टाक. ते फोडलंच नाही ना तर रास पाखरू परत
नाही फुनता ना ते नंतर फुनेन.
तापले ना ते उन्हात
आडवी करा ना आता, आडवी करा.
ए मम्मी
गाईज बघा कसे टाकी लावतात उन्हामध्ये, सुकायला पाहिजे ना ते तांदूळ भरायचे आहेत. या पोरी बघ काय करतात. जीविका माझी. आमच्याकडूनचा स्लाप आणि इथं आम्ही तांदूळ ठेवतो. काय
ते झाडू आणा सांग.
हा ते गाई बघा ही टाकी आपली तांदळात भरलेले आहे, सगळे तांदूळ इकडं आम्ही ठेवतो. हे बघा तांदूळ, तुम्हाला दिसतात का तांदूळ?
जा
हे बघा तांदूळ याच्यामध्ये आहेत आणि सगळा पसारा आमचा इकडं आहे.
जा खालची हांडा झाडू आण झाडू.
काय आणू यांना झाडू आणून देते मी, बाहेर निघते. लोली आम्हाला आवर उंदीर या औषधच घातलेला उंदरांना, माहित किती उंदीर मेलं. उंदराई नको नको केली आम्हाला.
माझा तारा पॅक तरी म्हणजे
गाई या साईडून ना आमच्या घरामध्ये खूप उंदीर येतात. ओ घ्या झाडू घ्या, खूप परेशान करून टाकलेली उंदराई. या इथं डायरेक्ट औषधच घातला उंदरांना. अ ए ती माझी बुटा तिकडे कोणी नेली बाबू? तर टप हा नवीन नवीन बुटा व खातीन उंदीर मामा. गाईस बघा माझ्या चपला कशा इथं ठेवलेल्या आहेत. बाबू ती बघ तिकडे एक माझा बूट पडलाय.
राहू दे, त्याला खाऊ दे.
हान बाबू उंदीर मामा खाईन.
तू खालीस पण नाही.
उंदीर मामा मी घालतय ना, घालत नाही
एवढी चप्पल आणलीस ते पण
मग मम्माला लागतात अलग अलग घालायला. गाईस ते बघा ते आताच पूर्ण झाडून काढून घेतात. का सांगू मला ना, मी काढते पण मला लगेच धुलीचा इन्फेक्शन होते खूप.
साईड
याच्या आतमध्ये धूल आहे, त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलेलं आहे मला लगेच त्रास होते या धुलीमध्ये गेल्यावर.
जाऊ दे.
याच्या आतमध्ये खूप घाण आहे बघा किती. आता आतमध्ये कशाला येऊ, काही काम आहे? बापरे गाईस बघा किती घाण.
ये ये कूलर इकूया.
तो कूलर द्या विका तो.
गाईज हा बघा आमचा कूलर आता सगळा भंगारवाल्याला आम्ही देऊन टाकतो. सगळा या साईडला आमचा पसारा आहे.
तो वहिनींचा आहे, तो वहिनींचा आहे.
हे बघा आमच्या लाद्या बिद्या सगळा उरलेला सामान सगळा आम्ही इकडे ठेवलेला आहे. आणि ही आमची एंट्री आहे. नंतर ह्या साईडला मला पूर्ण किचन मस्तपैकी करायचं, एकदम मोठाच्या मोठा वॉशरूम पूर्ण, म्हणजे याला वॉशरूम बिशरूम मोठा एकदम करायचा आहे या साईडला.
हे फॅन बिन हे बघ, हे फॅन बिन, हे फॅन, हे फॅन बिन,
या साईडला भरपूर जागा आहे. नंतर कधी होईन तेव्हा आपण हे चढवणार आहेत. म्हणून हा दरवाजा आम्ही पाडून घेतलेला आहे. हा बघा इथं लॉक लावलेला आहे, म्हणजे इकडून कोणी यायलाच नको, डायरेक्ट लोखंडी दरवाजा लावलेला आहे.
हा हे फॅन बिन,
आणि आई फॅन सुद्धा आता विकायला काढलेला आहे. कचरपट्टी पूर्ण काढा काढा सगळा विकून टाका.
फॅन चालू आहे ना?
हा चालू आहे फॅन, पण लावायचा कुठं? आपण आता नवीन फॅन लावले. गाई हे जुने फॅन आहेत पण तो चालू आहे, पण आता कुठं लावायचा आहे? जाऊन दे, आम्ही विकूनच टाकतो.
यो यो लावते तिथं
कुठं लावता कुठं लावता आता? सगळीकडे फॅन आहेत.
किचनच्या इथं.
किचनची इथं नको, जाम हवा येते किचन जवळ. गाईज किचन मध्ये फॅन लावायला जाय, माझ्या किचन मध्ये खूप हवा येते खिडकीतून त्या साईडून. किचन मध्ये मला फॅनची गरजच नाहीये. आणि आता हे कूलर सुद्धा काढतात.
ते एकाला
सगळी घाण घाण घाण. बाबूची सायकल, किती फॅन आहेत.
याची वायर काढतोय, वायर काढतो ना, वायर.
बाबूची सायकल बी काढा, ती सगळं देऊन टाका भंगारवाल्याला. आणि गाईज ही बघा, मी पहिला चूल घेतलेली. पहिला आम्ही इथं चूल पेटवायचो, आता मी म्हणजे गिझर लावलेला आहे ना, तर पहिला आम्ही चुलीवर मी इथं चूल पेटवायचो. ही बघा, ही चूल बघा कशी आहे. ही मी कशी घेतलेली विकत, पण मस्त आहे. कोणाला भाकऱ्या बिकऱ्या टाकायला मस्त चूल आहे. म्हणजे कोण असं वरती राहत असेल ना त्यांच्यासाठी बेस्ट आहे ही चूल. मस्त पैकी. काढा पटापट. बघा मी कसे पडलो.
दे घे धर घे घे
ओ काय होत काय होत.
तू घे, काय होतं घे.
पाटावर बसलो आणि पाटच तुटून गेला डायरेक्ट. लय डेंजर सीन. मी तर घरामध्ये आलो, खूप त्या साईडला गरमी आहे आणि ते पूर्ण आता साफ करून घेतात. का सांगू, मी तेवढ्यात घरातलं पूर्ण कामं करून घेते. का सांगू, ते झाडून काढतात ना, मग मला धुळीचा थोडा प्रॉब्लेम होते. त्यांना बोलू झाडून बिडून काढा आणि मग नंतर तांदूळ भरायचे असले तर मला सांगा. का सांगू, अजून टाकी बिकी सुकत लावलेली आहे, थोड्या वेळात आम्ही तांदूळ बिंदूळ भरून घेऊ. तेवढ्यात ते साफ करतात तिकडं, मी तेवढ्यात घरातला पूर्ण काम करून घेते. ओके, का सांगू, काहीच कामं झालेले नाही, तर पटापट कामं करते. तर काहीच आपला कंटिन्यू करा ब्लॉग हा काय. तर चला. आणि बघा किती गरम, एकदम घाम फुटला मला त्या साईडला. तर चला ते हां, हे बघा या साईडचा सीन या साईडला असं आहे. हे बघा, साफ करतात पूर्ण, ते सगळं लावून घेतात आणि मग झाडून काढतील. तर चला, आणि हा इकडं मी नाही माझ्या कपड्यांचा स्टँड ठेवलेला आहे या साईडला. या साईडला कोणी एंट्री करू शकत नाही, इथून मी पॅक केलेलं आहे. का सांगू, नंतर आम्हाला ह्या साईडला बनवायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही हा दरवाजा अगोदरच पाडून ठेवलेला आहे. नंतर माझ्या लाद्या फुटतीमधून अगोदरच आम्ही एंट्री करून ठेवलेली आहे या साईडला. हे बघा, आणि मग मी या साईडला पडदा लावून घेते, असं लावून घेते. नंतर आपली एंट्री त्या साईडला होणारच आहे, पण आपण हळूहळू सगळे कामं होतील, एकदम थोडा कुठले कामं होणार आहेत. तर चला सगळं कामं करून घेते. बघा किती पसारा सगळा जागच आहे. आणि ही पावडर आणलेली आहे आपल्या तांदळामध्ये टाकायला. ही बघा, ही तांदळांची पावडर आहे, तर मिक्स करून ते भरायला लागते ना आपल्याला तांदूळ. तर तेवढ्यात आपली टाकी बिकी सुकवायला लावलेली आहे बाहेर पत्रावर आहे, तुम्ही तर बघितली. तर चला मी पटापट कामं करते. किचनवरचा माझा पसारा पूर्ण कसा आहे, सकाळी मी पूर्ण देवबीव धुतलेले ना, तर त्याच्यामुळं सगळं ते पाणी बिणी आहे आणि चहा बी पिलेला पूर्ण सगळं जागच आहे. तर पट्टापट मला का टाईम लागत नाही, एकदा कामाला लागलो ना तर मी पटापट कामं करते. आणि देवाचा फडका बघ कसा ठेवला आहे, तर याला धुवायला टाकते. देवबाप्पाचा फडका म्हणजे देव मी धुतून पुसून काढले ना, त्याच्यासाठी हा फडका माझा अलगच असते देवांचा. तर चला, आणि माझ्या फ्रीजमध्ये काहीच नव्हतं, तर ती गेलेली ताई, तर तिला सांगितलेलं मी कोथिंबीर बिथिंबीर आणायला, तर तिने आणले. तर चला मी आता काम करून घेते. खूप पसारा आहे कसं आज हे घरात आहे ना, संडे आहे ना, त्याच्यामुळं असं ते असल्यावर मला काही एक मी घरातलं काम करत असं, मग दुसरा बाहेरचं काम मी करू शकत नाही ना, मला जमत नाही एवढा काय. तर चला, तर मुलं तर माझी खेळायला गेली पूर्ण. आणि ऊन बी बाहेर भरपूर लागते, भरपूर म्हणजे भरपूरच ऊन आहे. हा बघा जाम ऊन आहे आणि तिथं टाकी आपली सुकते. तर चला मी कामं करून घेते पहिला. तसंच मी भांडी घासली आणि गॅस बीस एकदम स्वच्छ पुसून घेतलेले आहे. बघा का सांगू, आज मला खूप उशीर झालेला आहे काम करायला, खूप म्हणजे खूपच. तर सगळं काही आता किचन धुतलेलं आहे ना, अजून आपल्याला आता काहीतरी खिचडी बनवायची आहे. आणि बाबूनी बघा स्लापवर माझ्या किती भांडी लिहिलेली, जाऊन मुलं काय करतात सगळी स्लापवर भांडी घेऊन जातात आणि तिथं खेळतात. तर याई एवढी भांडी काढलेली आहे स्लापवरून, ग्लास बिलास सगळी. आणि बघा याई सगळं भिंतीवर उडवला पाणी, घाण पाणी उडवला, हात धुतले.
मला अगोदर स्वच्छ राहायला आवडतं एकदम. अशी घाण मला तर बिलकुल आवडत नाही. अजून लादी बिदी पुसली नाही. का सांगू, आज सर्वजण लेटच उठलेले आहेत. हे सगळं मुलंही बाबा कसा पसारा करून टाकलेला आहे. कसं सांगू, आज संडे आहे ना, तर संडेच्या मुलं आज सगळीजण, मी लवकर एकटी उठलेलो, पण ही कोणच उठली नव्हती ना, कोणची आंघोळच झाली नव्हती. तर मी एकटी उठून काय करू? मग मी बसलेलो आपली मोबाईल घेऊन. तर ही उठली तेव्हा त्याची आंघोळ बिंघोळ केली. त्याच्या मुलं आज खूप टाईम झालेला. जाऊन ते आज अख्खा दिवस पूर्ण कामच करायचं. रोजच माझे लवकर कामं होतात, लव रोज लवकरच सगळे उठतात, पण आज संडे आहे तर जाऊन ते एक एक दिवस मस्त की त्यांना बी टाईम पाहिजे मस्त झोपायला, रिलॅक्स व्हायला. हे बी आमच्या रोजच कामावर जातात.
ही बघ, ही सायकल घे खाली.
आणि हे बघा यांचा सगळा सगळा पसारा चालू आहे, म्हणजे रूममधून सगळा काही काढतात.
ए बाबू, सायकल घे खाली.
तर आपण काम करूच आज, अख्खा दिवस आज काम करू.
त्याला बाबू याला बोलव. संकेत, याला बोलव.
ए बाबू त्याला नाही घेऊन जाऊ शकत तो.
याला बोलव. हे बघ.
ए नैतिक ये रे बाबू, ए नैतिक हा ये लवकर ये. मी माझ्या बाबूची सायकल आहे, तिचा अवतार बघा. हिला भंगारवाल्याला आपण देऊन टाकू. भाऊ भंगारवाल्याला द्यायची ना, मग काय काय कामाची ना, आपण दुसरी घेऊन येऊ. तर पोरांना बोलवलेली आहे. ते सायकल आपली सगळा कचरपट्टीमध्ये आपण घाण काढायची ह्याच्यातून बाबा. खूप याच्या घाणीच्या मुलं आमच्या घरामध्ये उंदीर येतात.
ए घे, ठेव तिथं.
एवढी घाण निघली, टब भरून घाण निघली याच्यातून. सगळा हे स्वच्छ केला आहे बघा, सगळा सामान व्यवस्थित लावला. नाही तर धूल भरपूर आहे बाबा, खूप धूल आहे. आता हे टाकून येतील घाण डोंगरीवर, तिकडे त्या साईडला डोंगरी आहे आमची. बाबा बाबा खूप धूल आहे. चला आता सर्व कामं तर झालेले आहेत ना, आता फक्त आता चाऊल भरायचे आहेत आपल्याला. ते तांदूळ काढतात आता. हे तांदूळ बघा आता आम्ही कशी मिक्स करणार आहे. त्या पावडरीमध्ये पावडर पहिला टाकायची आहे आणि मग तांदूळ भरायचे आहेत. ते आपले शेतावरचे तांदूळ तसेच भरून ठेवायला लागतात. तर मी तुम्हाला दाखवते आता कसे तांदूळ आता मिक्स करणार आहेत, म्हणजे पावडर टाकून मिक्स करणार आहेत. तर चला अजून आपल्याला खिचडी बनवायची आहे ना, आज अख्खा दिवस कामच आहे, काम का संपणार नाही. तर आपण आज आज पूर्ण अख्खा दिवस कामच करायचं आहे आज. तर चला कंटिन्यू आपला ब्लॉग बघत जा. तर चला गाईज, मी आता बटाटे एवढी कटिंग केलेली आहेत. आज बटाट्याची उसल करते. का सांगू, रात्री मी भिजतच घातले नाही साबुदाणे, साबुदाणे असून मी भिजत घातले नाही बघा. मला वाटतं काय सांगते ना काय नाही, माझ्या लक्षातच राहत नाही म्हणजे भिजत घालायचा. तर जाऊन द्या चला. का सांगू, आज मला कामं बी आहेत, पटापट मी करते उसल बटाट्याची छानपैकी. तर चला अजून कामं भरपूर आहेत मला करायची. तर पहिला पहिला करते हे बटाट्याची उसल. माझ्या मिस्टरांना पाहिजे, मिस्टर बोलते पटापट बनव बोलते तू. तर पहिला मी बनवून घेते आणि मग हाय ती कामं करते. बघा तांदूळ ओतून घेतलेले आहेत आता. आता यांना पावडर लावायला लागेल. मग एवढेच तांदूळ
और
गाईज आम्ही ना जयाचे तांदूळ अर्धे विकले, थोडे ठेवलेले आहेत आम्हाला भाकरीला, आणि छोटे तांदूळ आणलेले आहेत आम्ही. त्याच्यामध्ये कणे आहेत ना. हे बघा पावडर टाकताना आता पावडर टाकून आता मिक्स करायला लागेल पूर्ण. म्हणजे पावडर लावली ना म्हणजे आपले तांदूळ चांगले राहतात, म्हणून ते अशी पावडर लावायला लागते. सो मिक्स करायचे एकदम तांदूळ. गाईज बघा कसं आम्हाला तांदूळ भरायला लागतात त्याच्यामध्ये. गाईज आज माझी जीविका करणार आहे बटाट्याची उसळ. आणि मी ना मगाशी उकडायला टाकलंच नव्हतं शेंगदाणं. ए जीविका खालच्या अंड्यातून पाणी घे, खालच्या अंड्यातून घेतलंस ना, उपवास आहे आपल्याला. शेंगदाणं आम्ही ह्याच्यामध्ये टाकलंच नव्हतं उकडायला, आता परत उकडायला लावते शेंगदाणं. शेंगदाणं टाकल्यावर जरा मस्त आल्लोक टेस्ट असते. आणि जीविका आज माझी बनवणार आहे. जीविका मस्त की बनव.
मिरची नको टाकू,
मिरची बी बाबू मिरच्या असल्यावर चांगला लागणार आहे. थोडी टाकते मिरची. काहीच आता कुकर लावून घेते.
थोडी टाक, एक टाक, एक टप टाक.
थोडासा टाकलाय पाणी, जास्त नाही टाकला ना पटकन होतील, दोन शिट्यानेच उकडतील शेंगदाणे.
एकच टाक.
आणि आमची श्रद्धा बी जीविकाला मदत करणार आहे.
मी सोलू
बाबू तू नको, तू नको काय करूस, हात धुतलंस तुम्ही, हात पहिला स्वच्छ धू, करू नकोस.
शी मी नाही धुल नाही.
उतार तू खाली, खाली उतार, उतार बाबू खाली.
ठेव ठेव ठेव, त्याला खावाच आहे.
गाईज बघा माझा बाबू ना काही ना काही कामं करते. तो नळ बंद कर बाबा, पाणी येत नाही अगोदर बंद कर बाबू. उतार तू, दीदी करते ना.
मी पण करीन.
नको बाबू, तुला काय शिकायचं आहे?
मानव शिकायचं आहे.
तू ही कामं शिकतस हा, शिकायची आहेत ती नाही शिकत हा, आणि तू शिकायला चाललास हा? काय बाबू
चहा बनवायचा शिकला, आता काय काय शिकतो काय अजून उद्योग करायला
हा? आता नंतर पप्पाच्या बरोबर ते केस कटिंग करायला जा, बघ किती दिसते, मवाली दिसतस.
राहू दे.
चला पटापट करून घ्या. आज बघून दे माझी जीविका कशी बनवते. मगापासून रील्स बनवत होतो इंस्टाग्रामवर, आणि इंस्टाग्रामवर कोणी फॉलो केली नसेल तर मला फॉलो करा. खूप छान छान मस्तपैकी व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि मगापासून व्हिडिओज बनवत होतो. मस्तपैकी रेडी झालेलो, साडी लावलेली मी. आता भरपूर घरामध्ये काम आहे तर मी काम करून घेते. तर चला गाईस तुम्हाला दाखवते. खिचडी केलेली तर सगळं पसारा माझा जागाच आहे, भांडी बिंडी सगळा किचन माखलेला आहे. आणि आज आपल्याला उपवास सुद्धा आहे, तर सगळं पहिला काम ओके करून घेते, सगळं पुसून घेते आणि मग आपल्याला जेवण करायला घ्यायचं आहे संध्याकाळी. पहिला सगळं काम ओके. तशी माझं सर्व म्हणजे असं भांडी बिंडी घासली, किचन एकदम स्वच्छ केलेलं आहे मी. आता मी घेते जेवण करायला. जास्त काही करत नाही, पटकन एक भाजी बनवते मस्त की भात घालते. का सांगू उशीर तर भरपूर झालेला आहे.
आमचा प्रसाद सुद्धा आलेला आहे खालून, पण माझून अजून माझा अजूनपर्यंत काहीच झालेलं नाही आहे. तरी मी आता पटापट बनवते. रील्स बनवत होतो ना, ते रील्सच्या नांदामध्ये मला खूप टाईम झाला झालेला आहे, तर होऊन द्या टाईम, पण मी बनवते मस्त आहे की जेवण आता मस्त आहे की भाजी बनवते, मस्त आहे की भात बनवते आणि आपला उपवास सोडते. आज अख्खा दिवसाचा मला उपवास आहे आणि खूप छान वाटलं आज वातावरण. आजचा दिवस बी माझ्यासाठी खूप छान गेला. म्हणजे असा म्हणजे कधी असं वाटलंच नाही का आज मला उपवास होता. नंतर रोज मला असं काही ना काही असं खायला लागतं, पण आज रील्सच्या याच्यामध्ये रील्स बनवत होतो ना, त्याच्या चक्करमध्ये मला भूकसुद्धा लागली नाही. <laughs> असं कधी तुमच्याबरोबर झालेलं आहे का? म्हणजे कोण रील्स बनवतात तर रील्सच्या रानात खरोखर भूकसुद्धा लागत नाही. तर रील्सच बनवत होतो ना. गाईस तुमचा खूप खूप सपोर्ट आहे, म्हणजे असंच सपोर्ट माझ्या माझ्या पाठीशी राहून द्या तुमचा, खूप छान वाटते. आणि असं म्हणजे इतका तुम्ही मला प्रेम दाखवता, इतके छान छान कमेंट करता, मला खूप आवडतं. आणि मी सुद्धा तुमची तारीफ करतं. का सांगू, तुम्ही इतकं छान छान कोणतरी असतं, एक दोन असतातच वाईट कमेंट करणारे, पण माझं घरातलेच नॉर्मल असतात, तुम्हाला तर माहिती आहे. मी घरातलं अशी थोडीफार मस्ती पाहिजेत ना, मला मस्ती करायची खूप आवड आहे आणि मला असं मस्ती करायला आवडते, त्याच्यामुळं मी मस्ती करते. पण त्याच्यामध्ये असा विषय होत नाही ना, तर लोकं कशी एक दोन असतातच म्हणजे अशी वाईट कमेंट करणारी, पण त्यांना करून द्या, आपण पुढे जायचा, त्यांचं त्यांच्यावर लक्ष लावायचं नाही. पण तुम्ही आहेत, अर्धे लोक आहेत ती माझ्यावर खूप प्रेम करतात आणि खूप सपोर्ट करतात, तर असंच सपोर्ट राहून द्या. तर चला आता मला टाईम तर झालेला आहे, तर चला मी आता जेवण करते. तर चला तुम्हाला दाखवते मी.
तेल गरम झालेलं आहे, बापरे तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी कढीपत्ता, आता टाकते कांदा, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर सगळं टाकून घेतलेलं आहे मी. छानपैकी भाजी बनवते. आता त्याच्यामध्ये टाकून घेते मीठ, हळद, आपला मसाला टाकून घेते, चिकन मसाला, मटन मसाला त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आपला कडधान्य. त्याच्यामध्ये टाकून घेते पाणी आपला मस्तपैकी. आता कुकर लावून घेते. भाजी सुद्धा झालेली आहे आणि एक साईडला भात ठेवलेला आहे, तेवढ्यात आम्ही पाया पडून घेतो असं आहे की.
जेवायला या. मस्त की जेवण घेतलेले आहे. इथं माझा बाबू बसला, इथं माझे मिस्टर बसलेत, पाया पडत. चला आम्ही जेवून घेतो. काही ज्या मस्त की दुधी हलवा खायला. आणि चम्मच बघा मी कोणता घेतलाय.
दुधी हलवा आहे.
नाही, गाजर हलवा आहे. गाईज विसरलो, गाजर हलवा. आम्हाला पार्सल आलेलं आहे, भेट आलेली आहे भेट. तर आम्ही खायला बसलो. बघा चम्मचच घरात राहिले नाही वाटतं. हा, ह्या चमच्याखाली मला खायला लागते. गाई जा मस्त जेवण बी झालेलं आहे, मस्त की गोड गोड छान आहे. गाई चला मस्त की गोड धोड मस्त की खाल्लेलं आहे. आता भांडी घासून घेते. हे बघा माझ्या किचनवरचा पसारा सगळा साफ करून घेते. आणि उद्या बी आम्हाला उपवासच आहे. उद्या आहे सोमवार आहे, तर उद्या बी मला उपवासच आहे. तर तरी मी आता सगळं स्वच्छ करून घेते, भांडे बिंडे घासते, सगळं पसारा केलेला आहे. आणि आज मला खूप थकल्यासारखं वाटते आणि आज काम बी भरपूर होता. तर चला मी पहिला भांडी घासून घेते. गाईज चला भांडी बिंडी आता घासलेले आहेत ना. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.